माझ्या सासूबाई मृणालताई, मी अ, ताईचे खूप कपडे अ, वापरते.
राईट.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठी अवॉर्ड्स यंदाचं आहे पंचवीसावं वर्ष आणि ते अर्थात खास असणार आहे. त्यामुळे मी आज आहे रेड कार्पेट नाही, ऑरेंज कार्पेटला आले मी आज. आज छान सगळ्यांना एक ऑरेंज थीम दिली आहे, त्याच्यामुळे तुमचे सगळे लाडके कलाकार आज ऑरेंज कलरच्या कपड्यांमध्ये आहेत आणि त्याचबरोबर आज आहे झी अवॉर्ड्सची नॉमिनेशन पार्टी. सो माझ्याबरोबर आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी अक्षराधिपतीची जोडी. हाय,
हाय हाय हाय.
हॅलो, मस्त
कसे आहात?
आम्ही मस्त, तुम्ही सगळे कसे आहात?
मस्त आणि मस्त वाटते इकडे आल्यानंतर. सगळेजण खूप छान दिसत आहे आणि आज सगळ्यांनाच वेगवेगळ्या लुकमध्ये बघायला मिळते. म्हणजे एरवी जे साड्यांमध्ये किंवा तुमच्या भूमिकेचा जो एक लुक असतो त्याहून वेगळे दिसत आहे. कसं वाटतंय आज एकमेकांनाच बघताना?
छान वाटत सगळे.
आज नारंगी भूमिकेत आहोत. एरवी चौरंगी भूमिकेत असतो. ना- नारंगी भूमिका, नव नवरंगी असू शकतो, नारंगी आहोत.
आणि नवरंगी असू शकतो, नारंगी. छान वाटतंय, सगळे ब्राईट मस्त दिसत आहेत एकदम.
आणि एरवी म्हणजे तुमच्याच सेटवरती आता तू सुद्धा साडी असते तुझी किंवा आधी केस लांब असतात, आज एकदम असं मस्त हलकं हलकं वाटत झालं. आज असं छान एकदम तू तुझ्या लुकमध्ये आहेस शिवानी म्हणून.
हो, आज एकदम मला कम्फर्टेबल वाटते. पण खरं सांगू का, मला खूप लोक म्हणतात की अक्षराच्या लुकमध्ये साडी आणि विग आणि असं सगळं आहे, तर तुला कसं वाटतं? पण आता त्याची इतकी सवय झाली आहे आणि डे वन पासून मला असं कधीच वाटलं नाही की अरे यार आपण कम्फर्टेबल आहोत, अनकम्फर्टेबल आहोत. खूप छान वाटतं.
ते मस्त.
सो या, <laughs> सॉरी मी डिस्ट्रॅक्ट झाले, सडनली आमचे प्रोड्युसर्स गेले.
सॉरी सॉरी.
<laughs>
ऋषी, काय सांगशील
कशाविषयी?
लुक विषयी?
लुक, हा लुक विषयी. हा, सो तेच ते ऑरेंज थीम होती. सो आता काय जे पटकन अवेलेबल झालं ते घालून आलो यार. काय फार ते रिसर्च करत बसायला आणि जाऊन दुकानात जाऊन खरेदी करायला किंवा ऑनलाईन पण काही मागवत बसायला तेवढा वेळ झाला नाही. पण त्यातल्या त्यात काही जणांची मदत घेऊन, काही आपलं, काही मित्रांचं, असं करून मॅनेज केलं. काही प्रोडक्शननी दिलेलं.
इकडे ना आल्यापासून मी बघते सगळ्यांचे छान फोटोशूट चालू आहेत, व्हिडिओज चालू आहेत. प्रत्येक कलाकाराचं एक स्वप्न असतं की आपली एक अशी छान ग्रँड एंट्री असली पाहिजे की आपण येऊ, सगळेजण बघतील आपल्याकडे, हवा येईल अचानक, आपण हात वगैरे करू आणि असे एक छान मस्त स्वप्न असतं. पण खऱ्या आयुष्यामध्ये शिवानी आणि hrishikesh म्हणून तुम्हाला काय वाटतं, तुमची एक एंट्री रोजची कशी असते आयुष्यातली खऱ्या?
मी सांगू, माझी इच्छा असते की मला कोणीही बघू नका. <laughs> मी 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 येते, मी काम करते आणि मला जाऊ द्या, मला मला पुस्तकात असायचं आहे माझ्या. आणि जेव्हा मजेचा मूड असतो तेव्हा असतो आमच्या सेटवरती ऑब्व्हियसली, पण मला असं अजिबात मला नाही आवडत आपल्यावर लाईट्स आहेत, लाईट्स आहेत आणि सगळे आपल्याकडे बघतायत, असं मला नाही आवडत खरंच.
हे उलट आहे म्हणजे.
I think ऋषीचं पण तसंच आहे.
खरंय खरंय, सेम सेम सेम. कारण काय आपण अ, अनेक तास दिवसातले कॅमेरा समोरच असतो आणि ते सगळे दुनिया बघत असते.
एक्झॅक्टली.
सो उलट आपल्याला असा वेळ हवा असतो की आता आता मी माझा माझा वेळ मी जरा लपून राहतो आता.
असं.
तर असे इंडस्ट्रीमधले तुमचे कोणते मित्र आहेत किंवा कोणते सहकलाकार आहेत तुमचे की ज्यांच्या वॉर्डरोबमधले कपडे तुम्हाला चोरायला आवडतील?
हो,
वॉर्डरोबमध्ये चोरायला मला खूप सोपं उत्तर आहे, कारण माझ्या सासूबाई मृणालताई, मी अ, ताईचे खूप कपडे अ, वापरते <laughs> आणि अ, साड्या, आणि खूप प्रेमाने अ, आमचा एक व्यवहार सुरू असतो सतत की तिने काही नवीन साडी घेतली की ती सगळ्यात आधी मला म्हणते की मी घेतली हा, ही छान वाटते का, तू बघा तुला त्या इव्हेंटला होईल कदाचित.
राईट.
सो चोरणं असं नाही, पण अ, आमचा वॉर्डरोब कॉमनच आहे.
हक्कानी घेणं.
<laughs>
नाही नाहीच. मला वॉर्डरोब म्हणजे आमचे चंदू गायकवाड सर आहेत ना, त्यांचे कपडे असे खूप स्पेशल वेगळे असे फंकी आणि असे वाईब असलेले कपडे असतात.
हो हो हो.
सो आपल्याकडे जे नसतं ते आपल्याला हवं असं वाटतं. सो मी त्यांच्या वॉर्डरोब मधले काही कपडे चोरायची गरज नाही, ते स्वतःहूनच मला देऊन टाकतील मी म्हटलं.
आणि आज झी अवॉर्डची नॉमिनेशन पार्टी आहे आणि मालिकेला सुद्धा नामांकन आहेत.
हो,
काय कसं वाटतंय की इतका प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळतोय, तुमची जोडी हिट आहे, काय कसं वाटतंय?
अ, खूप छान वाटतं डेफिनेटली, कारण वर्षभर आम्ही म- मेहनत घेतो आणि शूट करत असताना आपल्याला कळत नाही नेमकी प्रेक्षकांची काय प्रतिक्रिया आहे किंवा इवन बाकीच्या आपल्या मित्रमैत्रिणींना आपलं काम कसं वाटतं आहे, हे सगळं या निमित्ताने, या सोहळ्यानिमित्त अ, कळतं. एकमेकांचं आपण म्हणजे आम्ही इतरांचं कौतुक करू शकतो. सो मला ह्यासाठी हा सोहळा खूप आवडतो आणि छान वाटतंय.
खरंच खूप छान वाटतं. आणि अं, विशेषतः आज पंचवीसाव्या वर्षाचा हा सगळा कार्यक्रम होतो ना, सो त्याचा एक वेगळा फील आहे. जर तुम्ही कॅमेरा जरा मागे पॅन केला आणि हे सगळे फोटोज जर दाखवलेत ना लोकांना, तर खूप झरझर झरझर मागची पंचवीस वर्ष तुमच्या डोळ्यासमोरून जातील. आणि एवढ्या रथी महारथींनी ज्या मा-, ज्या वाहिनीवरती काम केलं, नाव केलं, वाहिनीचं नाव मोठं केलं, आपण त्या वाहिनीचा एक भाग आहोत आणि आता त्याच्यावर आपण एक छान मालिका करतोय, ह्याचा आनंद काही औरच आहे. सो मी प्लीज ते, ते पॅन एकदा घेऊन ठेवा आणि प्रेक्षकांना प्लीज मागचं ते दाखवा, सगळे फोटोज खूप छान आहेत.
माझा पुढचा प्रश्न त्याच संदर्भात होता की इतके छान छान सगळे फोटोज आहेत, सगळे जुने कलाकार आहेत, सगळ्या जुन्या मालिकांमधले ते फोटोज आहेत आणि त्यावेळेस ना अल्फा मराठी होतं आणि त्यानंतर झी मराठी झालं, तर तेव्हापासून तुमच्या काय काय आठवणी, तुम्ही लहान असताना कोणत्या मालिका बघायच्यात अल्फा मराठीवरच्या?
हो, राईट राईट.
खूप मालिका, गंगाधर टिपरे, गुंतता हृदय बघितली आहे.
गंगाधर टिपरे, गंगाधर टिपरे फेवरेट होती.
अ, अजून अ,
अं, वादळवाट आणि
वादळवाट, वादळवाट, हा वादळवाट अ, मी नंतर बघितली आहे ऍक्च्युली अभ्यास म्हणून, पण मी लहान होते तेव्हा खूप.
या सुखानो या, पण गंगाधर टिपरे माझी फेवरेट होती, म्हणजे आमच्या सगळ्यांचीच.
या, Gangadhar Tipre I I also.
त्याचं ते गाणं पण, टायटल ट्रॅक किती सुंदर होतं ना, आणि सगळ्यांची कामं.
गोड होतं, खूप गोड होतं. अनुबंध, मी अनुबंध पण बघितली, मला अनुबंध खूप आवडायची.
Right right right.
Sa Re Ga Ma Pa, अ, पल्लवी जोशी ताई जेव्हा अँकरिंग करायच्या तेव्हाची.
आणि ती कुठली ग, ती कुठली मालिका, कसं जगायचं टर टर ट, लहान लहान मुलांची ती एक मालिका आहे. कोणी सांगेल का मला कसं जगायचं,
हा, कॉमेडी
लहान मुलांचं हे
लहान
शो आणि असं टाईप होतं
होतं. हो
मुलांची होती ना, त्या तसं
ते.
हो हो.
मालिकेचं नाव मी विसरलो यार.
डब्बा गुल,
नाही यार, वेगळं होतं नाव ते, छोटी छोटी मुलं होती सगळे.
हो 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 खूप जण होते.
सो ती ती मालिका पण मला खूप आवडायची.
अशा भरपूर मालिका झाल्या आणि त्या गाजल्या ज्या आजही लक्षात आहेत. आणि मला वाटतं आता ही जी सगळी पुढची पिढी किंवा आता ह्या ज्या सगळ्या नवीन मालिका आहेत, तुम्ही सगळे नवे कलाकार आहात, ते तुम्ही जे काम करताय आणि तुम्ही ज्या मालिका गाजवताय त्या मला वाटतं आता पुढची पिढी लक्षात ठेवणार. आणि थोड्या वर्षानंतर ह्या फोटोंमध्ये तुमच्याही मालिकांचे फोटो असतील, I am damn sure, है ना?
वा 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 वा, हो नक्की आम्हाला आवडेल असं झालं.
खूप छान म्हटलीस हे. सो झालं तर आम्हाला आवडेल नक्कीच.
खरं आहे, खरी गोष्ट आहे, अगदी खरी गोष्ट.
फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. खूप घाई गडबड आहे पण तरी तुम्ही वेळात वेळ काढून बोलला, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. आणि मालिकेला नामांकन आहेत, त्याच्यामुळे मी अशी इच्छा व्यक्त करते की खूप सारी अवॉर्ड्स तुम्ही खूप साऱ्या ट्रॉफीज घेऊन जाल आणि मालिकेला असाच प्रतिसाद मिळत राहणार आहे. त्यामुळे thank you so much. असं छान छान काम करत राहा. Thank you, thank you.
Thank you thank you thank you आणि हा इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल, इथे आल्याबद्दल, कारण हे सगळे ही सगळी मजा लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवत असता यूट्यूबच्या माध्यमातून वगैरे. So thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.